पिंपरी चिंचवडमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Happiness Street 2.0चे आज सकाळी दिमाखदार उद्घाटन पार पडले. गेल्या वर्षी प्रचंड लोकप्रिय ठरलेल्या या उपक्रमाचा दुसरा टप्पा आजपासून आणखी मोठ्या, अधिक भव्य आणि अधिक उत्साही स्वरूपात सुरू झाला आहे. आज सकाळी कडाक्याच्या थंडीचं वातावरण असताना देखील मोठ्या संख्येनं नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिक सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि समाधान स्पष्टपणे दिसून येत होते. संगीत, फिटनेस ॲक्टिव्हिटीज, विविध खेळ, आकर्षक परफॉर्मन्सेस आणि खास किड्स झोनमुळे Happiness Street 2.0मध्ये उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. फिटनेस म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर तो आनंद, उत्साह आणि सकारात्मक जीवनशैलीचा एक भाग आहे, हा संदेश या उपक्रमातून प्रभावीपणे देण्यात येत आहे. या संपूर्ण उपक्रमाचे प्रमुख आयोजक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर हिरानंद उर्फ Dabbu Aswani यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला आहे. आज उद्घाटनाला मिळालेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांमध्ये हॅपीनेस स्ट्रीट विषयी असलेली आपुलकी आणि अपेक्षा अधोरेखित करतो. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.